केसर आंब्याची पहिली पेटी दाखल झालेली आहे. एपीएमसी बाजारपेठेमध्ये आंबा दाखल झालेला आहे. हापूस आंब्याऐवजी केसर आंब्याने हंगामाची सुरुवात झालेली आहे. आंबे खवय्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. नवी मुंबईमधील एपीएमसी फळ बाजारामध्ये 2025 या हंगामातील पहिला आंबा दाखल झालाय. एपीएमसी बाजारामध्ये या आंब्याच्या पेटीची विधिवत पूजा करण्यात आली. आंब्याच्या पहिल्या पेटीला 15 ते 16 हजार रुपयांचा भाव मिळेल अशी अपेक्षा यावेळी व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. यंदा हापूस आंब्याऐवजी केशर आंब्याने हंगामाची सुरुवात झाली असून यंदा आंब्याचा हंगाम उशिराने सुरू होणार असल्याची प्रतिक्रिया व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
आंबा खवय्यांसाठी मोठी आनंदाची बातमी पाहायला मिळते. आपण वाशी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहोत. याच ठिकाणी आज केशर आंब्याची जी आहे ती आज पहिल्या पेटीची पूजा करण्यात आलेली आहे. एकंदरच ग्राहकांचा कल जो आहे तो कोकणातून आलेल्या आंब्याकडे जास्त आपल्याला पाहायला मिळतो. आज हाच जो आहे केसर आंबा कोकणातील देवगडमधून मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आलेला आहे. एकंदरच ही जी पेटी आहे याची विधिवत पूजा करून जे आहे या ठिकाणी हा आंबा विक्रीला या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. आपल्याबरोबर आंब्याचे व्यापारी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, काय सांगाल, काय दराने हा आंबा विकला जाणार आहे? आज पहिल्या पेटीची पूजा झालेली आहे, किती पेट्या आहेत?
आज 2025 हंगामाची मुहूर्ताची पेटी आज आपल्या मुंबई मार्केटला आलेली आहे आणि शेतकऱ्याचं नाव आहे शकील मुल्ला, मुक्काम पोस्ट वाघोटन, तालुका देवगड. निश्चितपणानं त्या शेतकऱ्याचं कौतुक केलं पाहिजे. जर तुम्ही आंब्याची जर क्वालिटी बघाल तर नंबर 1 प्रतीचे आंबे त्यांनी आज पहिल्यांदाच केशर नावाची जी व्हरायटी आहे ती आता आपल्या कोकणामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याची लागवड सुरू झालेली आहे. परंतु यंदा केशर आंब्याने मुहूर्त झालेला आहे आणि ह्या आंब्याला सुद्धा आज जर तुम्ही बघितलं असेल प्रत्यक्ष डोळ्याने तर प्रचंड ह्या आंब्याला मागणी असते. आजच्या जर बाजारभावाचा विचार जर केला तर निश्चितपणानं अंदाजे 15 ते 16-17 हजार रुपयाला ही पेटी विकली जाणार आहे. गेल्या वर्षी आंबा फेब्रुवारी महिन्यामध्ये जोरात म्हणजे रोज 100-200 पेटी माल येत होता, परंतु यंदा तशी परिस्थिती राहिलेली नाहीये. यंदा पावसाळा नोव्हेंबरपर्यंत पाऊस पडल्यामुळं हंगाम जो आहे तो लेट झालेला आहे. गेल्या वर्षी शेतकऱ्याला 90 दिवस मिळाले होते, यंदा 60 दिवस मिळणार आहेत. परंतु जो काय 15-20 मार्च नंतर जो माल आहे तो आत्ताच्या परिस्थितीत तरी मुबलक प्रमाणामध्ये आहे.
नक्कीच हा जो कोकणातला देवगड आंबा जो आहे तो येत्या मार्च पासून जे आहे ग्राहकांच्या सेवेसाठी एपीएमसी बाजार समितीमध्ये दाखल होणार असल्याच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या व्यक्त होताना आपल्याला पाहायला भेटत आहेत. कविता लोखंडे, Jai Maharashtra, नवी मुंबई.